चंदगडमध्ये महायुतीतीलच भाजप विरुद्ध शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस गट आमनेसामने. राजर्षी शाहू विकास आघाडीची दमदार एंट्री. काणेकर विरुद्ध काणेकर पुन्हा मुकाबला.
चंदगड नगरपंचायत निवडणूक यंदा सर्वाधिक रंगतदार ठरण्याची चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. कारण महायुतीतीलच घटक पक्ष भाजप, शिंदे गटाची शिवसेना आणि राष्ट्रवादीचे दोन्ही गट यावेळी एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. त्यामुळे ही लढत फक्त पक्षीय राहिलेली नसून महायुतीतील बिघाड, बदलती समीकरणं आणि नव्या शक्ती संघटनांचं दर्शन घडवणारी ठरणार आहे. माजी आमदार राजेश पाटील, डॉक्टर नंदाताई बाभुळकर आणि काँग्रेसचे गोपाळराव पाटील यांनी एकत्र येत राजर्षी शाहू विकास आघाडी उभारली असून या नव्या आघाडीचा प्रभाव केवळ चंदगडपुरता मर्यादित न राहता संपूर्ण जिल्ह्यात जाणवत आहे. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण आणि विशेष सहाय्यमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या रणनीतीचं हे पडसाद असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. या आघाडीकडून दयानंद काणेकर यांची उमेदवारी जाहीर झाली असून भाजपकडून आमदार शिवाजी पाटील यांनी सुनील काणेकर यांचं नाव घोषित केलंय. त्यामुळे मागील निवडणुकीत पाहिलेला काणेकर विरुद्ध काणेकर हा रोमहर्षक मुकाबला यंदाही रंगणार आहे. मागील वेळी सुनील काणेकर पराभूत झाले होते, तर प्राची काणेकर यांचा विजय त्यांच्या पती दयानंद काणेकर यांच्या मेहनतीमुळे झाला होता. यंदा मात्र पतीच थेट रणांगणात उतरल्याने हा मुकाबला अधिक तापला आहे. महायुतीचा घटक असतानाही भाजपने यावेळी स्वबळाचा नारा दिला. आमदार शिवाजी पाटील हे स्वतः शहरातील प्रचार नियोजनाची जबाबदारी सांभाळत असून जातीय गणित, गाठीभेटी आणि संघटन शक्ती मजबूत करण्यावर त्यांचं लक्ष केंद्रित आहे. दुसरीकडे राजर्षी शाहू आघाडीत राष्ट्रवादीचे दोन्ही गट आणि काँग्रेस एकत्र आल्याने भाजप शिवसेना युती येथे एकाकी पडल्याचं चित्र आहे. चंदगड शहरातील अल्पसंख्याक मतांची टक्केवारी यंदा निर्णायक ठरणार आहे. तसेच महिला मतदारांचा कल कोणाकडे झुकतो हेही निकालावर मोठा प्रभाव टाकणारं ठरेल. मागील निवडणुकांमध्ये महिलांच्या मतदानाचा ठसा उमटला होता आणि याही वर्षी तोच प्रभाव दिसण्याची चिन्ह आहेत. ही नगरपंचायत निवडणूक केवळ स्थानिक राजकारणापुरती मर्यादित नसून आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची दिशा ठरवणारी म्हणून पाहिली जाते. कोण कोणाशी हातमिळवणी करतो, कोणाविरुद्ध उभा टाकतो आणि कोणाचे राजकीय गणित जुळते यावरून पुढील संपूर्ण राजकीय समीकरणं आकार घेणार आहेत. चंदगडची नगरपंचायत निवडणूक महाआघाड्या अंतर्गत संघर्ष, निष्ठातील बदल आणि रोमहर्षक सामना यामुळे सुपरहिट ठरणार असून जनता कोणाला साथ देते आणि कोणाला धडा शिकवते याचीच उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.